नमस्कार शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पिक विमा आजपासून जमा होण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. काही लाभार्थ्यांच्या खात्यावरती एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी जमा झालेली रक्कम आहे. तुम्हाला हा पीक विमा मिळाला आहे का? तुमच्या जिल्ह्याचा पीक विमा कधीपर्यंत मिळू शकतो? या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. ज्या जिल्ह्यांचा पीक विमा सध्या वाटप करण्यात आलेला आहे तो कोणता जिल्हा आहे या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. जेव्हा तुमच्या जिल्ह्याबद्दल माहिती येईल तेव्हा आपण नक्की अपडेट घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला अपडेट तुमच्या जिल्ह्याचा मिळेल. मित्रांनो, राणा जगजितसिंह पाटील यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. उर्वरित सहा मंडळासाठी पीक विमा कंपनीकडे पन्नास कोटी जमा झाले असून शुक्रवारपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होण्यासाठी सुरुवात केली जाईल असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पूर्ण माहिती आपण समजून घेऊया. पिक विमा दोन हजार बावीस याआधी मिळालेल्या दोनशे बत्तीस कोटी पीक विमा रकमेपैकी शिल्लक राहिलेल्या अंदाजे तीन हजार शेतकऱ्यांच्या सुमारे तीन कोटी पीक विमा थेट खात्यात जमा होणार आहे. आता हे पैसे जे आहेत लाभार्थ्यांच्या खात्यावरती किती कसे जमा झालेले आहेत हे सुद्धा तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, या ठिकाणी जी तारीख आहे ते तारीख सुद्धा देण्यात आली आहे. डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे जमा झालेले आहेत अठ्ठावीस हजार आठशे दोन रुपये. मित्रांनो, क्रेडिट झालेली जी तारीख आहे एकोणीस मार्च दोन हजार चोवीस आहे. पीक विमा दोन हजार बावीसचा हा जमा झालेला आहे. उर्वरित सहा मंडळासाठी पीक विमा दोन हजार बावीस बावीस कंपनीकडून पन्नास कोटी जमा झाले असून शुक्रवारपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, ही माहिती राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील विधानसभा सदस्य महाराष्ट्र, म्हणजे धाराशिव जिल्ह्यामध्ये जे लाभार्थी पात्र होते, ज्यांना पीक विमा मिळालेला नव्हता, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात सुरू झालेली आहे. लवकरच तुमच्या जिल्ह्याबद्दल माहिती.